पिलो.
बरे का?
एकच नंबर आवाज.
मला मी व्हॅसलिन सांगितली होती त्याची नाही.
वाव. <laughs> हे इम्पॉर्टंट चीज आहे गाईस, हिमालया लिप बॉम.
नाही टाकत.
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
बापरे, एवढे भांडे घासणार आहे तू. रात्रीचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे राहते.
बरं वाटतंय आता.
Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे गाईस. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि गाईस बघा, मला इथं पिंपल झाला आहे. जेवण करताना ना पेन होत आहे, असा आ करतो ना तेवढ्यामध्ये हे पेन होत आहे. काय माहिती कशामुळे झालं आहे. हां, लवकर चांगलं व्हायला पाहिजे, त्रास होत आहे. आणि गाईस आज येणार आहे मम्मी पप्पा पुणेमध्ये. सो आता असणार ते हडपसरपर्यंत, 9 वाजायलाच येत आहे, 9:30पर्यंत येते नागपूर पुणे. सो आम्ही दोघंजणं तर ऑफिसला जाणार, ते घरी येऊन जाणार. सो नाईटला भेटणं होणार आमचं. आणि आज आहे त्यांची ॲनिव्हर्सरी. आणि काय काय म्हणतो तुम्ही, हां, ॲनिव्हर्सरीला म्हणजे ॲनिव्हर्सरी आहे त्यामुळे पण येत आहे ते. आणि आमच्या दोघांना भेटायसाठी पण येते. आणि खूप दिवस झाले ना भेटले पण नाही, सो त्यामुळे काय आता मी नाश्ता करतो. नाश्त्यामध्ये ताईने ॲक्च्युली डाळ भात बनवला आणि भाजी पण बनवली वाटते. मम्मी पप्पा येत आहे ना, सो त्यांच्यासाठी जेवण करायसाठी. सो आता मी आता नाश्ता करतो आणि लवकरात लवकर ऑफिससाठी निघतो. इकडं पूर्ण कार हे लागून होतं का, बाईक्स लागून होत्या, त्या साईडला ठेवली मी आपली स्कूटी. चल बाय. गाईज ऑफिसला पोचले आणि माझ्याविषयी वेळ नाही तुमच्यासोबत बोलायला काहीच. मी तुम्हाला टी ब्रेकला भेटतो, जातो, एकतर वेळ झाला आहे मला. गाईज मला टी ब्रेक झाला आहे, चाललो आहे आता मी. आणि पप्पा आले असेल घरी. आज लेट झालं आहे टी ब्रेक, 12 वाजता झाला आहे. आणि पिंपल हे होतं ते निघलं वाटतं, पिंपल फोडलं, फोडलं नाही मी ॲक्च्युली, असं जीभ वगैरे लागली असेल, फुटलं असेल. सो मी जातो गाईज आता नाश्ता करायला.
जस्ट गाईस, मी नाश्ता केला आणि चॉकलेट खाल्लं आता. तर तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो मी. आणि खूप झोप येत आहे यार गाईस, काम करता करता. आणि काही नाही, झोप लागत आहे. जातो आता मी अंदर. गाईस, पोट भरून जेवण झालंय माझं, मस्त जेवलो. ताईनं मस्त जेवण दिलं होतं आज. आज डाळ भात आणि कसली भाजी होती ती, आलू बटाटे, आलू बटाटे वगैरे ती वाली भाजी होती. आणि मस्त भाजी झाली होती गाईस, मस्त पोट भरून जेवलं. असं वाटतंय की आता फ्लोअरवर जाऊन मला झोपच लागणार, पण झोपायचं नाही, काम करायचं आहे गाईस. आणि मला कळत नाही, कधी कधी ऑफिस होणार आणि कधी कधी मला घरी जायला भेटेल. आई पप्पाला भेटायचं आहे मला. आणि जस्ट पप्पाला पण कॉल केला होता, पप्पा झोपून होते, मम्मी जागी होती. मम्मीचा आराम झाला होता, पप्पा झोपून होते. पप्पांना जेवण केलं होतं, ते परत झोपले. ट्रॅव्हलिंग बोलेस होत्यामुळे. तर मित्रांनो, मी आता जातो. पोट भरून जेवण झालं आहे. लवकरात लवकर ऑफिस करतो आणि जातो लवकरात लवकर घरी. चला, तुम्हाला भेटतो 7:30 वाजता मी ऑफिस सुटल्यानंतर. चला काही 7:30 वाजले, ऑफिस झालंय. चला जातो घरी, लवकरात लवकर मग पप्पाला भेटतो.
पिताश्री, पिताश्री, दरवाजा खोलिए. उगा आता सरप्राईज दिल्यासारखं करताय. हाय, मला माहिती आहे, तरी पण उगा पाठीमागं लपून बसले.
आओ मेरे लालो, खाले पी लो.
बरे का?
एकच नंबर आवाज.
Happy anniversary.
हो, thank you, thank you.
Happy anniversary.
Thank you, thank you. एकदम परफेक्ट कटिंग केली आहे शिवाय.
बरे.
I like it.
मी कशी आहे?
लय बारीक झाले पप्पा.
बस बस बस.
काय म्हणतो पप्पा? बारीक झाले पप्पा तुम्ही? बारीक झाले नाही?
झोपेतून उठले म्हणून ते तसे दिसते.
झोपून उठले काय?
मला जाताना दिलो.
आज मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी आहे guys.
रस प्यायला येतो बाय, 500 रुपये.
Happy anniversary mummy.
Happy.
Happy anniversary.
Thanks, thanks.
काय पैसे दिले?
धन्यवाद, धन्यवाद.
कोणाला दिले पैसे?
रोहिणी.
लेकराला आम्ही द्यावं लेकरं आम्हाला
द्या, याच्यापेक्षा दुप्पट द्या ना मग तुम्ही.
गजब आहे लेकरं.
मला
निघ तिकडे. कसला रस्ता आहे जायला.
राहीनच ना.
हे तू सांगितलेले दोन शर्ट.
अच्छा, दोन शर्ट. अरे ते दोन शर्ट होते.
अरे, घरी होते.
हां, दोन फॉर्मल शर्ट.
This is
अरे वा.
हे काय?
कलर आणला बा.
बेडशीट.
आणि हे आता नाही.
बेडशीटसाठी आहे.
ए बाई, समजा उद्या मी जाणार आहोत तर आदल्या दिवशी टाकायचं.
हे काय पप्पा?
बेल्ट पाय केवढ्याचा होईल.
मला धुवायला.
अच्छा, बेल्ट आणला.
हो.
अरे बापरे.
सुंदर कलर.
लेझर.
आवडला?
पप्पा, कुठला आहे? लेझरच आहे.
माय चॉईस हा.
तुमची चॉईस नाही, माई चॉईस.
रेनकोट वा.
अच्छा, रेनकोट.
ते काय आहे?
रेनकोट.
वाव, याला बॅग किती सुंदर आहे.
मग.
रेनकोट.
हे त्याची वस्तू.
हे मी ही माझी वस्तू आहे.
याने सांगितलं होतं का?
न सांगताच कळले की मला.
आणि तुम्हाला मी व्हॅसलिन सांगितली होती त्याची नाही.
वाव.
व्हॅसलीन विसरली.
हे इम्पॉर्टंट चीज आहे गाईस. हिमालया लिप बॉम आणि फेस वॉश.
हे घे गं, तुझी पुडी उरली.
मग आता टाकल्यावर अशी प्लेन होऊन जाते ना.
वरचा काठ.
किती पाठ समोर लागला.
अरे बाबा, हे इथंच रुतत जाय, हे इथंच रुतत जाय.
अवघडच झालं.
टाकतो. नाही टाकत वाजता झोपवलं, दौंड पर्यंत आणलं तिला आणि मग दौंडहून गाडी सुटली. मग ती उठली, म्हणली आता तुम्ही झोपा. इकडे गाडी प्लॅटफॉर्मवर उभी झाली, तेव्हा तिनं उठवलं मला. मस्त म्हणलं.
आईस खूप दिवसानंतर आता आईच्या हाताचं जेवण. किती वेळ करावं लागतो आईच्या हाताचं जेवण करायला. आता जेवण करतो आता आम्ही.
एकदम कपड्यासारखी.
जेवणामध्ये बघा, अंडा कढी.
शिवा, चल बस.
हां.
मी यायलो म्हणला.
हां.
मी तिथं थांबलो.
जोसफच्या गोष्टी सांगत आहे मम्मी.
त्या याच्यावर उभा राहिला.
झाडाच्या तिथे.
हो, झाडाच्या इथं.
हां.
मग मी विचारलं त्याला, मी म्हणलं चहा नाश्ता झाला? झाला म्हणला. हा, तर म्हणलं काय खाल्लं तू?
झाला.
ब्रेड पकोडा.
हां.
बिलेट पकोडा खाल्ला म्हणे. रोहिणी मावशी कुठे गेली?
मावशी.
हो.
मावशी करून टाकलंय.
हो. तिचंही नाव रोहिणी आहे ना गं.
हा, तिचं नाव रोहिणी.
हां.
हा, रोहिणी मावशी कुठे गेली? मी म्हणलं रोहिणी मावशी नव्हती, आत्या होय. हा हा, आत्या कुठे गेली? गेली म्हणलं ती गावाला. गावाला गेली. शिव चाचू पुण्याला गेली. पुण्याला गेला. तर मग मी विचारायलो काय करायला गेला रे? जिम मारायला गेला.
जेवायला नाही. हे गाईस, जेवण वगैरे झालं आहे आणि इथं पप्पा आता अनन्याताईसोबत बोलत आहे आणि
बरोबर. हां हां. बरोबर.
मम्मीची इथं कामं चालू आहे. मम्मीला बोलत आहे कामं नका करू, तरी ऐकत नाही. आणि ही
बरोबर. हां हां हां.
हँडवॉश.
हँडवॉश करत आहे.
बरोबर. हां हां हां. हो हो.
चल.
कसं वाटतंय मग?
चांगलं वाटतंय.
बापरे, एवढे भांडे घासणार आहे तू.
झाडून घेतलं.
रात्रीचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे राहते याची.
आता गाद्या काही
बरं वाटतंय आता.
बापरे.
हा काय आता ही काय बोलणार?
हो हो बेटा, हो बरोबर.
बोल बोल ना.
हो
पण मी आल्यावर दोघांचाही कॉन्टॅक्ट बंद.
आलं नाही.
एवढंही खोटं बोलू नये माणसानं सरक.
हा काय हे ब्लॉग बघतात म्हटले सगळेजण.
नाही,
हा
म्हणून म्हणतीये ब्लॉग बघत्यात लोकांना नाही, देवाला नाही, लोकांना घाबर थोडस.
आज नाही जात म्हणला पप्पा. म्हणलं जाऊ द्या, आजच्या दिवस राहिले, उद्या जातो म्हणलं. हो.
आता तू काय केलं, बैजती केली की काय केली आहे, तारीफ केली आहे?
चिकन, सॉरी सॉरी, अंडा कढी केली ती.
कौतुक केलंय रे का तू करतोस?
अंडा कढी, अंडा कढीची भाजी.
हा काय, अच्छा जा मग लवकर काही काम कर.
ते कौतुक कर.
कशी वाटते ते आणायचं आहे गाद्या वगैरे.
करते.
पप्पा ताईसोबत बोलत आहे.
वाव. नाही का पाणी पाऊस?
चला गाईस, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. आई पप्पा आता आराम करत आहे, सो ते झोपले आहे, रोहिणताई पण झोपली आहे. सो मित्रांनो, आई पप्पा आले आहे. आजचा ब्लॉग असा होता. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय गाईस, गुड नाईट.